Maharashtra majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
आदिवासी समाजासाठी नवं नेतृत्व उभं राहतंय. वेणगाव गटातून उषा ठोंबरे चर्चेत. karjat तालुक्यात जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर परिवर्तन विकास आघाडीच्या प्रचाराला वेग आलाय. वेणगाव जिल्हा परिषद गटातून आदिवासी समाजाच्या उमेदवार म्हणून उषा अंकुश ठोंबरे यांचं नाव सध्या सर्वत्र चर्चेत आहे. सामाजिक व राजकीय क्षेत्रात गेली अनेक वर्ष सक्रिय असलेल्या उषा ठोंबरे यांच्याकडे आदिवासी समाजाचं नवनेतृत्व म्हणून पाहिलं जाते. उषा ठोंबरे या गेली आठ वर्ष कोंदिवडे ग्रुप ग्रामपंचायतीच्या सदस्य असून सध्या उपसरपंच म्हणून काम पाहतेत. या काळात पाणी पुरवठा, रस्ते, स्वच्छता, महिला प्रश्न आणि शासकीय योजनांची अंमलबजावणी यामध्ये त्यांनी सक्रिय सहभाग घेतलाय. लोकप्रतिनिधी म्हणून जबाबदारी काय असते याचा प्रत्यक्ष अनुभव त्यांना या कार्यकाळात मिळाल्याचं त्या सांगतात.
नमस्कार, मी उषा अंकुश ठोंबरे, परिवर्तन विकास आघाडीच्या उमेदवार जिल्हा परिषद यामधून उभी आहे आणि माझ्याबरोबर पंचायत समितीमधून चित्राताई ठाकरे आणि बीडमधून आमच्या नमिताताई या उमेदवार आहेत. आम्ही परिवर्तन विकास आघाडीतून सुधाकर भाऊ घारे आणि नितीन सावंत यांच्या माध्यमातून स विकास कामे करण्याचे प्रयत्न करू. मी याआधी कोंदवडे कोंदिवडेमधून ग्रुप ग्रामपंचायतमध्ये होते, उपसरपंच होते. आम्ही आदिवासी लोकांसाठी रस्ते, पाणी या सोयी करून दिले आहेत आणि आमच्या समाजातील लोकांसाठी आम्ही आता यापुढेही पाणी, रस्ते, गटारे याचा यांची समाजसेवा करण्याचा प्रयत्न करू, त्यांच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न करू, एवढंच मी बोलेन.
आदिवासी समाजाच्या प्रश्नांची त्यांना वैयक्तिक जाणीव आहे. मी एका सामान्य आदिवासी कुटुंबात वाढले. पाणी, रस्ते, आरोग्य आणि रोजगाराच्या अडचणी मी स्वतः अनुभवल्या आहेत. त्यामुळे सामान्य माणसाच्या वेदना मला अनुभवातून कळतात, असं उषा ठोंबरे आपल्या मनोगतात सांगतात. वेणगाव गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य आणि राष्ट्रवादी पक्षाचे नेते sudhakar ghare यांनी आपल्या कार्यकाळात राबवलेल्या विकास कामांचा दाखला देत त्यांच्या कामातून प्रेरणा घेऊन सातत्यानं आणि प्रामाणिकपणे दर्जेदार विकास कामं करण्याचा माझा प्रयत्न राहील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. जिल्हा परिषद अलिबाग येथून आदिवासी भागासाठी अधिक निधी आणून तो प्रत्यक्ष शेवटच्या पाड्यापर्यंत पोहोचवण्याचा त्यांचा मानस आहे. जिल्हा परिषदेचा निधी कागदावर न राहता डोंगर दऱ्यातील शेवटच्या माणसापर्यंत पोहोचला पाहिजे, अशी ठाम भूमिका त्यांनी मांडली.
एक सामान्य आदिवासी महिला म्हणून समाजाचं ऋण फेडण्यासाठी आपण निवडणुकीत उभी असल्याचं सांगत वेणगाव गटातील नागरिकांचा विश्वास आणि आशीर्वाद आपल्याला मिळेल अशी अपेक्षा उषा अंकुश ठोंबरे यांनी व्यक्त केली आहे. Maharashtra माझासाठी jagdish dagade, raigad, karjat.